माडा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी अर्ज छान्य होती मी मोरेंसाठी म्हणून उपस्थित होतो मी धैर्यशील मोहिते पाटील आणि विजयसे मोहिते पाटलांच्या अर्जची हरकत घेतलेली होती त्यांनी ॲपिडेव्हिटमधला मजकूर जो आहे तो पूर्णपणे भरलेला नाही तपशील दिलेला नाही माननीय निवडणूक अधिकारी यांनी सदरची हरकत ही सबस्टेन्शियल कॅरेक्टरची नसल्याने आणि हा कोर्टाचा विषय असल्यामुळं ती विचारात घेता येत नाही ही जी आहे सबरी नेचर जी आहे म्हणून हरकत घेतलेली हरकत फेटाळलेली आहे फैरेशन भूती पाटलांचा अर्ज मंजूर केलेला आहे मात्र दारांचा अर्ज जो आहे विजेजांचा जो अर्ज होता तो जमी अर्ज होता पूरक अर्ज होता आणि त्याच्यावरती अकरा सूचक सूचकू सहन असल्यामुळं त्यांच्यावर अर्ज नामंजी केलेला आहे आता ह्यावर तुम्ही बहुतेक तरी कारण त्याच्यावरती नीट मेंटेनेबलच नाही निवडणुकीनंतर त्यांचं रोखलं आहे ओके